आज पोरांचा रातचा एक्स्ट्रा क्लास आहे.
सुद्या आला, सुद्या सुद्या बाबा आला.
आज मला वाटतंय मला जेवण जास्ती नाही केलं वाटत.
ए सुधा, ए सुधा,
सुद्धा आले.
काय म्हणलं बाबा तुम्हाला?
सर आले.
बरं आहे. काय सांगितलं मी? बरं आहे. फाचडी काय सुद्धा सर ते तर आपण फोन करून तुम्ही काय
नंबर माहिती का?
थांब, हजेरीत नंबर लागतो.
हा, त्याच्या लागणार, त्याच्या तुमचा नंबर ब्लॅकलिस्ट मध्ये टाकेली, लागणार नाही.
ब्लॅकलिस्ट मध्ये टाकतो. कोणा टाकला ब्लॅकलिस्ट मध्ये नंबर?
ती आपले बहीण आहे.
पटकन सांग.
ते म्या गाडो नाव दाखवून नाही का सेव्ह केलं होतं, तर तिला ते कोणतरी बैल वाटला, ते ब्लॅकलिस्ट टाकून त्याला.
तू ही बहीण आहे का तू आहे? मी गाढव वाटतो तुला?
नाही.
ते तर समजायलाच वाटतंय.
गाढव?
मी बसू?
अरे बुवा, तू बसतो का?
मी बसू? बसतो.
बर बस तू.
मी बसतो.
मी तुला काय सांगितलं बाबा?
बैस काय?
मी तुला काय सांगितलं? तू काय म्हणतो? आणि गाढव मी हं?
नाही सर, तुम्ही गाढव नाही, तुम्ही कुत्र्याचे पोटचे बी नाही, तुम्ही वाघ आहे.
मग काय सर?
उभा राय.
वाघ वाघ बी एका प्रकारचा जानवर.
त्या बापाचा नंबर सांग, त्या बापाचा नंबर सांग, नंबर सांग तू.
97 60 2 बोकरे एक पाट.
काय? 97 60 2 बोकडे एक पाट. पाटी आहे तुमच्या घरी? 97 60 2 बोकडे एक पाट म्हणतो.
सर सर हाईट वाढवा म्हणलं.
तुला लाज आहे की? हं. तुला काय करायचं? मी ढेरी वाढत चालली इथं.
फुटून जाईल ती.
आज दाखवतो मी ढेरी.
तुमच्या याच्यात फुसफुसे नाही का हो?
फुसफुशी आहे ना,
तुम्ही इतके चोपडे कोणी बाई?
आम्ही चोपडे. पण तुला काय करायचं? जाईन जागेवर
लागत नाही. चॉकलेट बॉय
लागत नाही. चॉकलेट बॉय
उभा राहू का?
लागत नाही तुला. हात पुढे कर, हात पुढे कर, हात पुढे कर.
मर्द मर्द मर्द.
जय महाराष्ट्र.
म्हणतो लागत नाही म्हणतो का? लागत नाही तुमच्या, लागत नाही तुमच्या.
मरण ते.
हे मारा म्हणलं म्हटलं का नाही आज गेला ना.
तू बरं तू खाली बैस, तू खाली बैस,
मारा मारू मारा त्याला, मारा चांगलं मारा त्याला.
तू बरं आहे. त्याला मारा काय म्हणतो? तू खाली बैस, तू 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 खाली बैस.
ते रात्री तुम्ही, मी म्हणतो रात्री एक्स्ट्रा क्लास घ्या जाऊ नका, ते हसलं की दात चमकतात.
ते असले जास्त चमकते. मी
बाप सर,
कारण ते काळे
खाली बस.
सर तुमचं टीचर हे करून टाकलं, त्यांनी देऊन टाकली.
बरं सर, 2च मिनिटात गाडी आणून देतो, 2च मिनिटात.
जाय पटकन पटकन जाय.
सर, ते काळे सर, ते काळे, त्याच्या दातात चमकते.
सर आता ते येत नाही, तर आता येत नाही ते.
ते काय
महेंद्र बाहुबली.
तलवार आणली ते नसलून कुठून.
काय सर, ते तसं त्याला काय बोकडाला लटकलंय.
अरे बाप रे.
तुला समजतं का?
अरे सांगू राहिले बाबा तुम्हाला, का ना आमच्या चुकीच काय
भोक
अ सर, मला लागलं नाही पाहिजे.
सांगता तुम्ही? सर लास्ट बोलते का?
तुला लागलं नाही पाहिजे.
पोलीस.
ट्युशनला आहे सर मी तुमच्याकडे.
ट्युशन लय हार. अरे तू चांगला नाही
त्याच्यानंतर त्याची बॅच माहिती
हार तू आणि तू
मी
नाही, त्यो नाहीये, त्यो नाहीये.
ते नाही का तुम्ही?
सर, ह्यो बी नाही आहे सर, मी बी
सर
नाही नाही
नाही आहे सर, मी बी नाही आहे.
हे दादू म्हणून राहिले.
हा, तुम्ही खोटं कसं काय बोलले?
नाही, मी
मग
काय पण म्हणते.
आहे, मी आहे.
नाही, कोणी कोणी नाही.
पोरा हो, पोरा हो, आपल्याकडे
मी तुमची फी भरलेली, तुमची फी
हा, सांग.
आपल्याकडे आपल्याकडे पोरा हो, आपल्याकडे ट्युशन लावा.
6,000 आहे ना.
काऊन?
हा हा
आपल्याकडे ट्युशन लावलं म्हणून तुम्हाला ते रिव्हिजन होतं.
म्हणजे मेल्यावर 10-12 नोकरी भेटन का?
मेल्यावर 10-12. अरे पोरा हो, अरे पोरा हो,
ते सरचा कोर्स असा आहे,
हा
सर
जिंकता नोकरी भेटणार
पोरा हो,
सर
नाही.
हा, मेल्यावर मेल्यावर भेटेल सर, जेवढं भेटेल तेवढे.
तुम्हाला पगार किती हो?
आम्हा पगारचं काय करायचं बाहेर?
म्हणजे तुम्ही बिनपगारी फुलाधिकारी असाल ना?
अरे तू शिक्षण शाळा तर BMW घेऊन येशील.
मग जे जादा शिकत ते BMW घेऊन येतं, मग तुम्ही कोण रिक्षा देता?
हा,
सर गाडीवर येते.
गाडीवर.
उभं राय, उभं राय.
सर सर चुकी केली, गाडच बी बेइज्जती झाली तुमच्या संघ बरोबर.
गाढव म्हणतो मला, मला गाढव कस काय म्हणतो तू?
मी नाही म्हणलो.
त्या बापाचं
जाऊ द्या सर, हजेरी घ्या,
आता तुम्ही कोणा सर? सर तुम्ही गाडीवर मग
हा, जाऊ द्या जाऊ द्या, हजेरी घ्या.
हजेरी घ्या.
तुम्ही जर का गाडीवर बसला, गाडीवर कोणावर बसन? बैलावर. बैल बी तुम्हीच.
संतोष
Yes sir.
परभात
सर त्यो त्याला गाडीने ठोकलं.
कोणत्या गाडीने ठोकलं?
मला काय माहित,
तू तर मग कोणत्या गाडीने ठोकलं?
मला माहिती आहे, बैलगाडी.
हो हो, लय मोठे होते.
धन्यवाद.
हो हो, बैलगाडीने ठोकलं म्हणतो तू,
मॅच थांबलं, मॅच शिकलो होतो. मग उद्या अरे
बैलगाडीने ठोकलं.
नाही हो सर, हातगाडीने ठोकलं ते.
बरं ते प्रथमेश.
त्योच गाडी चालवत होता.
ते बैलाच्या जागी तो चालत होता ना, बैल पळून गेले ते
ओ ते
हो,
बैल.
हा म्हणजे
ते दोघं लटकले होते.
तुम्ही नव्हते ना ऐन टायमावर.
हा ना, लवकर.
आणि मग तुम्ही दोघं कुठे गेलते? आणि मग तुम्ही दोघांनी बैल कुठून आणले नाही?
हा,
तुम्ही बैल आहे ना दोघं?
तुमच्या घराच्या शेजारी अड्डा टाकून बसलो होतो ना.
कधी सर येते?
उभं राहा, तिघं तिघं उभं राहा.
ते कसं आहे सर, तुमच्या पुरुषांना आम्ही बोलत होतो ना, लच क्यूट आहे सर, लच क्यूट आहे राव तुमची पोरगी.
हा ना.
हॅलो पिंके, बासुंदी. हा
सर पिंकी कोण आहे?
नंबर द्या ना.
2 मिनिटं, 2
तुमची पोरगी का? सांगा ना.
मी तुम्हाला
असं होय, खाली लिहून देणार काय?
A few moments later.
आज पोराला प्रश्न विचारतो. आज सकाळ असंच मारतो. चला आता मी पण खाली बसून घेतो.
सुद्याला ए सुधा
कोण म्हणलं रे?
बुडबा
ए तू इतका माग कोण बसला?
तुमच्या डोक्यावर बसायचं का मग?
बैस बापा बापा, काल बांधा दिवस.
जाय जाय बाई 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 बाई.
चांगला मौका आहे, बसून बसू द्या ना सर, लहान लेकरू ते.
बापू आता हेडमास्टरलाच बोलवून लागतंय, एक्स्ट्रा क्लास बंद करणं लागतो मला वाटतंय.
बसू द्या ना.
सर, मी बसू का?
बरं आज आपण प्रश्न,
सर आपलं वजन आहे कमी, मी बसतो ना.
सर, एक काम करू, आम्ही तिघं बसतो.
तसं करा सर.
मी तुम्हाला काय करावं बाबा, तुमच्या डोक्यात भुस्साच भरलाय.
पेढे पेढे कधी वाटणार आहे?
आज मी प्रश्न विचारणार आहे.
खायचे आम्हाला.
पेढे तू जर लग्न झाल्यावर तू नोकरी लागल्यावर वाटणार.
ओके, मग आशा करू नका.
बरं एक काम करा, आता मी प्रश्न विचारणार आहे एका एकाला.
बर,
तू माहिती का सर प्रश्न आपला
पाऊस का पडतो?
जमिनीवर.
जमिनीवर.
जमिनीवर.